धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाचखोर महिला तलाठी अधिकारीस लाच घेतल्याप्रकरणी घेतले ताब्यात. पारोळा येथील वर्षा काकुस्ते या महिला तलाठी अधिकारीस तेथीलच तक्रारदाराकडून वीट भट्टीच्या कामासाठी गौखनिज म्हणजेच मातीची आवश्यकता असल्याने पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारल्याने धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने संबंधित महिला तलाठी अधिकाऱ्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून संबंधित लाचखोर महिला तलाठी अधिकारीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदर तलाठी महिला अधिकारीने यापूर्वी देखील पंचवीस हजार रुपये घेऊन त्या पैशांची कुठल्याही प्रकारची शासकीय पावती संबंधित तक्रारदारास न देता पुन्हा पंचवीस हजार रुपयांची मागणी केल्यानंतर तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भातील माहिती दिली व त्यानंतर धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने महिला तलाठी अधिकारी विरोधात ही कारवाई केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.